आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा आईची हाय पुण्याई.
आणि गांधी पुतळ्यासमोर डी एस हायस्कूल कॉम्प्लेक्समध्ये च- आपले सरकार चव्हाण यांचं जे सेवा केंद्र आहे, त्या सेवा केंद्रामध्ये त्या ठिकाणी आठशे रुपये ते फॉर्म भरायचे घेतात आणि प्रत्येक वस्तूचे, जसं बा डोमेसिल झालं, नॅशनॅलिटी झालं, त्याच्यानंतर इतर जे कागदपत्र आहेत त्यांची देखील मोठ्या प्रमाणात फी घेतली जाते. तर ती फी कुठेतरी थांबावी, आर्थिक लूट थांबवावी आणि आमची अशी मागणी आहे की या सुविधा केंद्रावर तात्काळ का कारवाई करून त्याचा या ठिकाणी परवाना रद्द करण्यात यावा. डेमोक्रेटिक पक्षाच्या वतीने आणि राष्ट्रीय दलित पॅन्थर, वंचित बहुजन आघाडी, काँग्रेस आणि इतर सर्व पक्षीय या सर्वांच्या वतीने या ठिकाणी एस डी एम साहेबांना निवेदन देण्यात आले आहे की आता शासनाने जी मुख्यमंत्री लाडली बा बहीण योजना यासाठी जे फॉर्म भरल्या जात आहेत महासुविधा केंद्रामध्ये, तर तर त्या महासुविधा केंद्रामध्ये या गोरगरीब कष्टकरी महिलांची आर्थिक लूट करण्यात येते.
हात थोडा खाली करा. हां.
मी स्वतः त्या ठिकाणी फॉर्म भरायला माझ्या पत्नीचा गेलो असता त्या ठिकाणी त्याला विचारलं का फॉर्म भरायची किती फी लागेल, तर त्याने आठशे रुपये फी सांगितली आणि मी त्या ठिकाणी चकित झालो की माझ्यासारख्या गोरगरीब कार्यकर्त्याला जर आठशे रुपये भरणा भरायची वेळ आली तर एक कष्टकरी महिला जे खेड्यापाड्यातून, ग्रामीण भागातून, शहरी भागातून येतील त्यांचे काय हाल होतील. म्हणून आम माझी आणि सर्व पक्षाची, रिपब्लिकन डेमोक्रेटिक पक्षाची आणि सर्व पक्षांची अशी मागणी आहे की ज्या यावल रोड या ठिकाणी गांधी पुतळ्यासमोर डी एस हायस्कूल कॉम्प्लेक्समध्ये च- आपले सरकार चव्हाण यांचं जे सेवा केंद्र आहे त्या सेवा केंद्रामध्ये त्या ठिकाणी आठशे रुपये ते फॉर्म भरायचे घेतात आणि प्रत्येक वस्तूचे, जसं बा डोमेसिल झालं, नॅशनॅलिटी झालं, त्याच्यानंतर इतर जे कागदपत्र आहेत त्यांची देखील मोठ्या प्रमाणात फी घेतली जाते. तर ती फी कुठेतरी थांबावी, आर्थिक लूट थांबवावी. आणि आमची अशी मागणी आहे की या सुविधा केंद्रावर तात्काळ का कारवाई करून त्याचा या ठिकाणी परवाना रद्द करण्यात यावा. आणि शासनाला देखील आम्ही वेळोवेळी पत्र दिलेले आहे की ज्या ज्या या ठिकाणी प्रमाणपत्राच्या संदर्भामध्ये जे शासनाने दर ठरवून दिलेले आहे त्याची अंमलबजावणी प्रत्येक सेवा केंद्राला आपण रीतसर पत्र देऊन आणि शासनाने त्या ठिकाणी ठरवलेली फी त्या ठिकाणी त्यांना बंधनकारक राहील आणि त्यांनी आपल्या दुकानाच्या दर्शनी भागामध्ये त्या ठळक अक्षरामध्ये तो फलक त्या ठिकाणी लावावा असं त्यांना आदेश द्यावा. आणि जोही महासुविधा केंद्रावाला असा फलक लावणार नाही त्याच्यावर योग्य ते शासनाने कारवाई करून त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावा, त्याचा परवाना रद्द करण्यात यावा आणि त्याला या काळी यादीत टाकण्यात यावं आणि यापुढे कोणत्याही प्रकारचं त्या सेवा केंद्राला परवानगी देण्यात येऊ नये अशी या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल, आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल. आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी घेतली के भरी के भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.